mahabaleshwar महाराष्ट्राच्या पश्चिम घाटात वसलेले महाबळेश्वर हे निसर्ग सौंदर्याने नटलेले एक अप्रतिम हिल स्टेशन आहे. घनदाट जंगल, भव्य पर्वत शिखर, शांत आणि मनमोहक तलाव तसेच ऐतिहासिक वारसा यामुळे हे ठिकाण पर्यटकांना आकर्षित करते. येथील वर्षभर हवामान आल्हाददायक असल्यामुळे महाबळेश्वर हे निसर्गप्रेमी, साहसिक प्रवासी आणि इतिहासामध्ये रमणाऱ्या सर्वांसाठी पर्वणीच ठरते. महाबळेश्वरचा इतिहास फार पूर्वीपासून गौरवशाली राहिला आहे. मराठ्यांच्या काळात या ठिकाणाला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या सामरिक मूल्याची जाण ठेवून येथे महत्त्वाचे लष्करी तळ उभारले. पुढे ब्रिटिशांनी या ठिकाणाचे सौंदर्य पाहून त्याला हिल स्टेशनचा दर्जा दिला आणि आजही येथे त्या काळातील कॉलनियल शैलीतील वास्तुकला आणि रस्त्याचे अवशेष पाहायला मिळतात. महाबळेश्वरच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक महत्त्वात भर घालणारे भगवान शंकराचे प्राचीन mahabaleshwar मंदिर येथेच आहे. पश्चिम घाटाचा अभिमान असलेले महाबळेश्वर हे जैवविविधतेने समृद्ध असे निसर्गरम्य ठिकाण आहे. दाट जंगल, दुर्मिळ औषधी वनस्पती आणि विविध ऋतूंमध्ये बहरणारी रंगीबेरंगी फुले, त्यामुळे येथील निसर्ग सौंदर्य मंत्रमुग्ध करणारे आहे. जंगलांमध्ये अनेक प्रकारची आपल्याला वन्य प्राणी बघायला मिळतात. यामध्ये बिबट्या, हरण, जंगली डुक्कर यासारखे प्राणी सहज पाहायला मिळतात. तर पक्षीप्रेमीसाठी येथे मलबार व्हिसलिंग थ्रश, हॉर्नबिल आणि इतर दुर्मिळ पक्ष्यांचे दर्शन हा अस्मरणीय अनुभव ठरतो. येथील शुद्ध हवा, हिरवेगार निसर्गदृष्टी आणि आल्हाददायक वातावरण यामुळे महाबळेश्वर हे निसर्गप्रेमी आणि वन्यजीव निरीक्षकांसाठी खरोखरच नंदनवनासारखे वाटते. येथे फिरताना धुक्याने वाढलेल्या पर्वतरांगा, वाहणारे निर्झर आणि शांत सरोवरे पाहायला मिळतात, जे संपूर्ण वातावरणाला अधिकच मोहक बनवतात. महाबळेश्वरच्या या समृद्ध निसर्ग संपत्तीचा आनंद घेण्यासाठी आणि त्यांचे संरक्षण करण्यासाठी जबाबदारीने पर्यटन करणे आवश्यक आहे. महाबळेश्वर जवळील पर्यटन स्थळे. वेण्णा लेक. महाबळेश्वरमधील सर्वाधिक लोकप्रिय ठिकाणांपैकी एक म्हणजे निसर्गरम्य आणि शांत वेण्णा लेक. दाट हिरवाईने वेढलेला हा तलाव बोटिंगसाठी प्रसिद्ध आहे, जेथे पर्यटक पॅडल बोट आणि रो बोटचा आनंद घेऊ शकतात. काठावर घोडेस्वाराचा आनंद घेता येतो. तसेच मक्याचे कणीस आणि स्ट्रॉबेरी विथ क्रीमसारखे स्थानिक पदार्थ चाखता येतात. हिवाळा किंवा पावसाळ्याच्या संध्याकाळी तलावाभोवती पसरलेले रम्य धुके या ठिकाणची मोहकता अधिकच वाढवते.
Arthur Seat queen of all points म्हणून सर्वात प्रसिद्ध पॉईंट्सपैकी एक आहे. या ठिकाणचे नाव ऑर्थर मेलेट याच्या नावावर ठेवण्यात आले आहे. येथून सावित्री नदी, दऱ्या आणि पश्चिम घाटाच्या पर्वतरांगा न्याहाळता येतात. निरभ्र आकाशाच्या दिवशी या ठिकाणी दरीच्या ओसाड आणि त्याचबरोबर हिरव्यागार भागांमधील फरक स्पष्ट जाणवतो. अजून एक महत्त्वाचे ठिकाण म्हणजे प्रतापगड किल्ला. महाबळेश्वरपासून सुमारे 20 किलोमीटर अंतरावर असलेला प्रतापगड किल्ला इतिहासप्रेमीसाठी एक सुवर्ण क्षणाची साक्ष देणारे ठिकाण आहे. 1656 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला बांधला आणि 1659मध्ये अफजल खानाविरुद्धच्या ऐतिहासिक लढाईमध्ये हे युद्धस्थळ ठरले. येथे बुरुज, मंदिरे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य मूर्ती पाहता येते. साहसी प्रवाशांसाठी छोट्या ट्रॅकिंग मार्गाद्वारे हा किल्ला चढण्याचा अनुभव थरारक ठरतो. मॅप्रो गार्डन. स्ट्रॉबेरी प्रेमीसाठी एक खास आकर्षण म्हणजे मॅप्रो गार्डन. येथे विस्तीर्ण स्ट्रॉबेरीची शेती पाहायला मिळते आणि ताज्या स्ट्रॉबेरीपासून तयार केलेले स्वादिष्ट शेक, आईस्क्रीम आणि प्रसिद्ध अशा स्ट्रॉबेरी विथ क्रीमचा आनंद घेता येतो. हिवाळ्यात भरवला जाणारे इथले स्ट्रॉबेरी फेस्टिवल पर्यटकांचे खास आकर्षण असते. याशिवाय येथे असलेली नर्सरी, जॅम आणि चॉकलेट बनवण्याचा फॅक्टरी आणि इतर पदार्थ बनवण्याची यंत्रणा पर्यटकांना एक वेगळाच अनुभव देतात. विल्सन पॉइंट. समुद्रसपाटीपासून 1439 मीटर उंचीवर असलेला विल्सन पॉइंट महाबळेश्वरमधील सर्वात उंच पॉईंट आहे. सनराईज पॉईंट म्हणून प्रसिद्ध असलेल्या या ठिकाणाहून सह्याद्रीच्या डोंगरदऱ्यांचे सूर्योदयाचे दृश्य अद्भुत दिसते. या ठिकाणी तीन वेगवेगळे वॉच टॉवर्स आहेत, ज्यामुळे पर्यटकांना सूर्याचे वेगवेगळ्या कोनातून दर्शन घेता येते. महाबळेश्वरमधील काही मोजक्या ठिकाणांपैकी हे एक ठिकाण आहे, जिथे सूर्योदय आणि सूर्यास्त दोन्ही पाहता येतात. एलिफंट पॉईंट. महाबळेश्वरमधील सर्वात अनोख्या खडकाळ संरचनापैकी एक म्हणजे एलिफंट पॉईंट. हे ठिकाण निसर्गाने साकारलेल्या हत्तीच्या डोक्याचे आणि सोंडेच्या आकारामुळे प्रसिद्ध आहे. येथून सह्याद्रीच्या डोंगररांगा आणि खोल दऱ्यांचे विस्मयकारक दृश्य पाहता येते. फोटोग्राफीप्रेमी आणि निसर्गप्रेमी हे ठिकाण याच्यासाठी खास हे आकर्षण आहे. पावसाळ्यात जेव्हा धुक्यांची दुलई पांघरून पसरलेला हा डोंगर आपण पाहतो, तेव्हा या ठिकाणी एक वेगळीच जादू जाणवते. लिंगमळा धबधबा. घनदाट जंगलाच्या मध्यभागी असलेला लिंगमळा धबधबा हा निसर्गप्रेमीसाठी एक उत्तम ठिकाण आहे.
या धबधब्याचे दोन भाग आहेत. एक छोटा धबधबा जेथे पर्यटक पाण्यात भिजू शकतात आणि दुसरा 600 फूट उंचीवरून कोसळणारा मुख्य धबधबा. विशेषतः पावसाळ्यात जून ते सप्टेंबर हा धबधबा आपल्या पूर्ण स्वरूपात असतो, जेथे त्याचा प्रचंड जलप्रपात थक्क करणारा असतो. जंगलातून छोट्या ट्रॅकने या धबधब्याच्या व्ह्यू पॉईंटपर्यंत पोहोचता येते, ज्यामुळे साहसाचा आनंद अधिक वाढतो. महाबळेश्वर आणि त्याच्या आसपासची सर्व ठिकाणे निसर्ग, इतिहास आणि साहसाचा अद्भुत मिलाफ आहेत, जी प्रत्येक पर्यटकाला अविस्मरणीय आनंद देतात. महाबळेश्वर हे बाराही महिने पर्यटकांसाठी असून प्रत्येक ऋतूमध्ये येथे वेगळाच आणि अप्रतिम सौंदर्य अनुभवता येते. पावसाळ्यात जून ते सप्टेंबर हा संपूर्ण परिसर हिरवाईने नटलेला असतो आणि डोंगरमाथ्यावर दाट धुके ओसंडून वाहणारे धबधबे आणि गच्च जंगलाचा सुगंध संपूर्ण वातावरणाला जादुई स्पर्श देतो. निसर्गप्रेमी आणि फोटोग्राफरसाठी हा काळ स्वर्गासारखा असतो. हिवाळ्यात ऑक्टोबर ते फेब्रुवारी थंड आणि आल्हाददायक हवामानामुळे ट्रॅकिंग सहली आणि विविध आउटडोअर ॲक्टिव्हिटीज महाबळेश्वरमध्ये सर्वोत्तम पर्याय ठरतो. थंडगार वाऱ्याची झुळूक आणि सकाळच्या धुक्यात हरवलेले पर्वत आणि पर्यटकांना मंत्रमुग्ध करते. महाबळेश्वरला आपण पोहोचल्यानंतर जर आपली स्वतःची टॅक्सी असेल तर आपण त्या टॅक्सीने पूर्ण एरिया हा आपण पाहू शकतो. परंतु येथील जे हिल स्टेशन हे मोठमोठे असल्यामुळे आपण जर तिथे जे सरकारी टॅक्सीज वगैरे आहेत तिथं जर आपण बुकिंग केलं तर आपल्याला तिथं वेगवेगळ्या प्रकारचे ज्या पॉईंट्स जे आपल्याला बघायचे आहेत ते सगळं ते आपल्याला दाखवतात. यामध्ये आपल्याला जवळपास 4 ते 5 तास पूर्ण जे पॉईंट्स बघायचे आहेत महाबळेश्वरमध्ये त्याला लागतो. 4 तास मिनिमम हा वेळ आपल्याला लागतो. व त्याच्यामध्ये ज्या टॅक्सीज आहेत त्याचे जे पॅकेज असतात अलग अलग प्रकारचे पॅकेज आहेत. याच्यामध्ये 600 रुपयाचे काही पॅकेज आहे, त्याच्यामध्ये काही पॉईंट्स आहेत, काही 1320 रुपये याप्रमाणे काही पॅकेज आहेत. काही पॅकेज हे आपल्याला जेवढा वेळ घालवायचा त्याप्रमाणे आपण आपले पॅकेज सिलेक्ट करावे आणि सहसा इथे टॅक्सी केलेली बरी, कारण आता आपण हे पैदल एवढे ठिकाणी आपण पाहू शकणार नाही, त्यासाठी आपल्याला टॅक्सी ही आवश्यक आहे. आणि महाबळेश्वरपासून जवळच असलेले वाई हे एक ऐतिहासिक ठिकाण आहे, जेथे शिवाजी महाराजांनी अफजलखानाचा प्रतापगड पायथ्याशी वध केला होता, ते हेच ठिकाण. व इथे जावळी जे गाव आहे हे जवळच आहे. जावळीचे मोरे म्हणून प्रसिद्ध आहेत, आपण इतिहासात बघितलेलं आहे. Thank you so much.